नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये इथे आता राकेशने अंजलीच्या रूममधून हाराची चोरी केलेली असते आणि चोरी करून घेऊन जात असताना इथे ईश्वरीने त्याला रंगेहात पकडलेलं असतं आणि त्याचबरोबर त्याच्या हातातून अंजलीचा हार पुन्हा हिसकावून घेतलेला असतो. तर इथे अंजलीचा हार ईश्वरीने घेतल्यानंतर राकेशकडे दुसरे कुठलेही पैसे उरत नाही आणि म्हणूनच पैसे परत न केल्यामुळे इथे आता बाबूदादाच्या गुंडांनी जबरदस्त अशी राकेशची धुलाई केलेली असते आणि त्याची हाडं प्रेक्षकांनो खिळखिळीत केलेली असतात. तर अशा रीतीने राकेशला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा ही मिळालेली असते. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे राकेशने आता एका गुंड्याकडून पैसे घेतलेले असतात, जेव्हा त्याला ईश्वरीबरोबर घाईघाईने लग्न करायचं असतं आणि त्यासाठी त्याने ते पैसे घेतलेले असतात. पण जेव्हा इथे राकेश खोटं बोलून ईश्वरीला देवदर्शनाला घेऊन जात असतो आणि तिला एका लॉजवरती थांबवतो, तेव्हा त्या ठिकाणी अर्णव येतो आणि राकेशचा पूर्णपणे प्लॅन फ्लॉप होतो, कारण अर्णव ईश्वरीबरोबर लग्नच करतो आणि मग इथे उरलेले जे पैसे असतात त्याच्यामध्ये राकेश दारू वगैरे पितो आणि स्वतःचे हाल हाल करून घेतो. आणि जेव्हा प्रेक्षकांनो राकेशकडे पैसे उरत नाही तेव्हा राकेश पुन्हा अंजलीकडे आलेला असतो. पण इथे आता राकेशकडे पैसे नाही आहेत आणि इथे गुंड माणसं सारखे राकेशला फोन करतायत आणि कधी पैसे परत करणार, कधी व्याजाचे पैसे परत करणार असं विचारत असतात. आणि आता त्या गुंडाने फोन केलेला असतो आणि जेव्हा राकेश म्हणत असतो की व्याजसुद्धा देणार आणि सगळी मुद्दलसुद्धा देणार, तेव्हा अंजलीने ते बोलणं ऐकलेलं असतं. पण इथे अंजलीला राकेश काही उत्तर देत नाही की तो कुठल्या पैशांबद्दल बोलत असतो. आणि तेवढ्यातच मग इथे ईश्वरी अर्णवचा आवाज ऐकू आल्यानंतर ते दोघे बाहेर येतात. तर इथे अर्णवला गुंगी आलेली असते आणि तो नशेमध्ये असतो म्हणून तो थोडा विचित्र वागत असतो. पण तेव्हा इथे अर्णव ईश्वरीला असा रोमॅन्टिक डान्स करताना बघून राकेशला त्याचासुद्धा खूप जास्त राग येत असतो. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो, अर्णव ईश्वरीमध्ये आता सगळ्या गोष्टी नॉर्मल असतात. ते दोघेजणं चांगला सुखी संसार करण्याचा प्रयत्न करत असतात. ईश्वरीसुद्धा अर्णवच्या प्रेमात पडलेली असते, त्यामुळे बायको म्हणून त्याच्यावरती रागवत असते, चिडत असते. कुणी त्याच्याकडे बघितलं म्हणजे लावण्याने त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला तर ईश्वरी जेलेस होत असते. ह्या गोष्टी राकेशच्या लक्षात येत असतात आणि तेव्हा राकेशला वाटत असतं की ईश्वरीसुद्धा अर्णवच्या प्रेमात पडली तर मग या दोघांना एकमेकांपासून वेगळं करणं कठीण होऊन जाईल.
तेव्हा इथे राकेशचे ते प्रयत्न सुरूच असतात, पण या सगळ्या गोष्टींमध्ये त्याचं आता दुर्लक्ष होतं ते व्याजाने पैसे घेतलेले असतात त्या गोष्टीकडे. आता तो गुंड माणूस म्हणतो की तुला मी मुद्दल वाढवून दिली होती ना की लवकरात लवकर माझे पैसे जमा करायचे आणि मला द्यायचे म्हणून, मग काय झालं, अजूनपर्यंत पैसे का देत नाहीयेस? हे बघ, जर तू मला उद्या पैसे दिले नाहीस तर तुझी हाडं तोडली जातील, नाहीतर तुला आम्ही डायरेक्ट ढगात पाठवू. तुला मारणार नाही तर तुझा जीव घेऊ, म्हणजे आम्हाला पैसे नको पण तुझा जीव हवा, चालेल का? नाहीतर सगळ्यात उत्तम गोष्ट करू, तुझ्या घरी येऊ ना. अरे तुझा मेवणा इतका पैसेवाला आहे तर घरी येऊ आणि घरूनच पैसे घेऊ. तुझं नाव सांगू आम्ही की राकेशने आमच्याकडून पैसे घेतलेत म्हणून आणि ते परत करत नाही आहे म्हणून आम्ही इथे आलो आहे, जाऊ का तुझ्या बायकोकडे? तेव्हा राकेश म्हणतो नाही नाही दादा, असं करू नका, मी उद्या तुमचे पैसे तुम्हाला आणून देईन. आणि तेव्हा प्रेक्षकांनो राकेश काय करतो, अंजलीला इथे दुधाच्या ग्लासमधून तो औषध देतो आणि त्यामुळे अंजलीला गुंगी येते आणि ती झोपून जाते. तेव्हा इथे राकेश एक प्लॅन करतो. राकेश म्हणत असतो की आता हार घेणार आणि इथून पळून जाणार. तर इथे रात्रीच अर्णवने अंजलीकडे काही कॅश ठेवायला दिलेली असते. तो म्हणतो ताई ही कॅश आहे ना ती तुझ्याकडे ठेवून दे आणि मी जेव्हा मला गरज असेल तेव्हा मी घेईन, तुला जेव्हा गरज वाटेल तेव्हा आपल्या घरामध्ये सुद्धा खर्च करत जा. तेव्हा एवढी अशी कॅश आता अर्णवने अंजलीकडे दिलेली असते, ती तिने कपाटामध्ये ठेवलेली असते. तेव्हा इथे राकेशने ते सगळं बघितलेलं असतं. जेव्हा त्याने त्या गुंड्याकडून कर्ज घेतलेलं असतं ईश्वरीबरोबर लग्न करण्यासाठी, तेव्हा राकेश म्हणतो ते कर्ज तर मी ईश्वरीबरोबर लग्न करण्यासाठी घेतलं होतं, पण आता तिच्यामुळेच इतका कर्जाचा डोंगर झाला आहे, पण तरीसुद्धा मला जे हवं आहे ते काही तिच्याकडून मला मिळत नाही आहे. तेव्हा इथे राकेशला त्या गोष्टीची चीड असतेच. पण नंतर इथे आता अंजली झोपलेली असते. तेव्हा राकेश आता मध्यरात्री उठतो आणि कपाटामधून ते पैसे चोरतो. नुसते पैसे नाही चोरत प्रेक्षकांनो, तर त्या लॉकरमध्ये अंजलीचा खूपच जास्त महागडा हारसुद्धा असतो, तो सुद्धा राकेशने बाजूला करून ठेवलेला असतो. आणि मग पैसे आणि तो हार हे दोन्ही घेऊन तो निघालेला असतो आता त्या दादाला द्यायला. सकाळी इथे अंजली उठायच्या आधी राकेश तयार होऊन चाललेलाच असतो. आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी उठलेली असते आणि ईश्वरी किचनमध्ये काम करत असते. राकेशला त्याबद्दल काही माहिती नसतं. राकेश जात असताना त्याला आता इथे पायाला खुर्ची लागते आणि त्याच्या हातातली पिशवी खाली पडते. तेव्हा त्याच्यातून पैसे आणि त्याचबरोबर अंजलीचा हार बाहेर आलेला दिसतो. तेव्हा प्रेक्षकांनो अंजली आता येते आणि म्हणत असते की काहीतरी गडबड नक्की आहे. राकेश घाईघाईने ते पैसे पिशवीमध्ये टाकत असतो आणि तेव्हा इथे ईश्वरी येऊन आता त्याचा हात पकडते आणि म्हणते काय याच्यामध्ये काय सांग ना. तेव्हा राकेश म्हणतो ए गप्प बसा, माझ्या कुठल्याही गोष्टीमध्ये लक्ष द्यायचं नाही, कळलं ना.
तेव्हा ईश्वरी म्हणते, हो मी लक्ष देत नाही आहे, मी तुला विचारते की याच्यामध्ये काय आहे ते कळलं का? मी या घरची सून आहे आणि इथून पैसे कुठे चाललेत, दागिने कुठे चाललेत हे मला कळायला नको का? त्या पिशवीमधून पैसे खाली पडलेले मी बघितले, एवढे पैसे कुठे घेऊन जातोयस तू? तेव्हा राकेश म्हणतो, गप्प बस, जर तोंड उघडलंस ना तर अंजली जिवंत राहणार नाही हा. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, हो का, मग मीच सांगते ना अंजली ताईंना की इथे राकेश जिजूंनी पैसे आणि हार तुमचा कपाटातून घेऊन गेले आणि नंतर काय व्हायचं ते होऊ दे, मग चालणार आहे का तुम्हाला? तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, हे बघा, अंजलीताईंची धमकी देऊन तुम्ही आम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करता, पण तुझ्यासारखा माणूस अंजलीताईंच्या आयुष्यामध्ये असण्यापेक्षा नसलेला बरा, हो की नाही? मग आता हे पैसे आणि हार माझ्याकडे देतोयस की आता अर्णव सरांना आवाज देऊ? अर्णव सर ऑफिससाठी तयार झालेत, बोलू का त्यांना नाश्त्याला खाली आणि दाखवू का या पिशवीमध्ये काय आहे ते? तेव्हा इथे राकेश म्हणतो, गप्प बस, आता मी तुला हे पैसे आणि हार देतोय, पण जर कुणाला काही कळलं ना तर अंजली जिवंत राहणार नाही, मी आत्ताच सांगतोय तुला. तेव्हा ईश्वरीने खूपच चलाकीने त्याच्याकडून अंजलीचा हार आणि पैसे हे घेतलेले असतात. आणि त्यानंतर इथे आता ईश्वरी म्हणते की माझ्याकडे नुसतं देऊ नकोस, तर कपाटामध्ये नेऊन ठेवायचं आणि जर हा हार आणि पैसे पुन्हा गायब झाले ना आणि अंजलीताईंनी शोधाशोध सुरू केली तर ते तूच चोरलेस ना हे सांगायला मला एक मिनिटसुद्धा लागणार नाही. त्यामुळे जिथे हे पैसे होते तिथे नेऊन ठेवायचे आणि हारसुद्धा जिथे होता तिथे नेऊन ठेवायचा, कळलं तुला? तेव्हा इथे राकेशचा नाईलाज होतो, कारण जर ईश्वरीने अर्णवला सांगितलं किंवा अंजलीला सांगितलं तर तो जो काही आता त्याची गुड इमेज घेऊन घरामध्ये वावरत असतो त्याचं सत्य अंजलीला कळेल. त्यामुळे इथे आता राकेश घाबरतो आणि कपाटामध्ये तो हार आणि पैसे नेऊन ठेवून देतो. त्याच्यावरती गुंडाचे आता फोनावरती फोन येत असतात, कारण का दुसऱ्याच दिवशी पैसे आणि मुद्दल देतो असं सांगितलेलं असतं. त्यामुळे इथे आता राकेश भेटायला जातो. तो म्हणतो की अरे देवा, गेलो नाही भेटायला तर सगळे गुंड घरी येतील आणि घरी आले तर अंजलीला कळेल की एवढी मोठी रक्कम मी कशासाठी काढली होती आणि इथे राकेशने तर आधीच मला मनी लॉन्ड्रिंगच्या केसमध्ये अडकवलं आहे, त्यामुळे अकाउंटमधून सुद्धा पैसे घेऊ शकत नाही, करू तर काय करू? तेव्हा राकेश आता हातापाया जोडायला त्या गुंड्याकडे जातो आणि म्हणत असतो की दादा, पैसे हातामध्ये आले होते पण त्या मूर्ख मुलीमुळे पैसे माझ्या हातातून निघून गेले, हारसुद्धा निघून गेला, त्यामुळे आत्ता माफ करा, पण मला अजून थोडे दिवस द्या ना. तेव्हा तो गुंड माणूस म्हणतो, तुला काय वाटलं रे, काय वाटलं तुला, मी मूर्ख वाटतोय की काय तुला? काही जरी झालं ना तरीसुद्धा आता तुला मुद्दल वाढवून देणार नाही आहे. एक काम करतो, तुझ्या मेहुण्याकडून पैसे घेतो, नाहीतर तुझ्या बायकोला सांगतो ना पैसे द्यायला, तसेही तिच्याकडे खूप पैसे असतात म्हणाला होतास ना तू. तेव्हा इथे राकेश म्हणतो, म्हणालो होतो पण तिच्याकडे जाऊ नकोस, तिला माझ्याबद्दल काही माहिती नाही आहे, तुमच्याकडून कर्ज घेतलेलं तिला सांगितलेलं नाही आहे ना, तेव्हा प्लीज तिच्याकडे जाऊ नका तुम्ही. तेव्हा इथे आता गुंड माणूस म्हणत असतो, तुला असं कळणार नाही रे, तुला तुझ्या भाषेतच सांगायला हवं नाही का. आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता त्या गुंडाने त्याच्या माणसांना सांगितलेलं असतं की याचा एक हात तोडा, एक पाय तोडा, तेव्हा याची अक्कल ठिकाणावरती येईल. आपण ह्याला मुदत वाढवून देतोय तर याला आपली भीती राहिलेली नाही आहे. मागच्या वेळेला मुदत वाढवली, आताही वाढवतोय. मी एवढे दिवस कुणालाही पैसे देत नाही, आता एवढं व्याज झालंय, एवढे पैसे आहेत तुझ्याकडे आणि तू ते द्यायला नकार देतोयस, पण मी तुला माफ करणार नाही आहे. लवकरात लवकर ते पैसे दे, नाहीतर आता फक्त एक हात आणि एक पाय तोडतोय, जेव्हा पुन्हा मला नकार देशील तेव्हा दोन्ही हातपाय तोडलेले असतील. आणि ते आता गुंड बापूभाईचे असे मारतात ना त्या राकेशला की त्याचे हाडं पूर्णपणे खिळखिळीत करून टाकतात. तेव्हा इथे आता राकेश म्हणत असतो की त्या ईश्वरीमुळे हातातून पैसे गेले, जर मला ईश्वरीने ते पैसे दिले असते तर ह्या गुंडाला देऊन मी माझा जीव तरी वाचवला असता. तेव्हा इथे आता बाबू गुंड हा राकेशचं काही न ऐकता त्याच्या गुंड माणसाला त्याची धुलाई करायला लावतो, त्याला इथे मार मार मारतो आणि त्याची हाडं खिळखिळीत करतो. तर अशा रीतीने प्रेक्षकांनो चोरी करणाऱ्या ह्या राकेशला नियतीने चांगली आता शिक्षा मिळवून दिलेली असते. तेव्हा इथे ईश्वरीमुळे पैसे आणि दागिने दोन्हीसुद्धा वाचलेले असतात आणि त्या नराधम राकेशला त्याच्या गुन्ह्याची शिक्षासुद्धा मिळालेली असते. आणि जेव्हा इथे राकेश त्या गुंडांचा मार खात असतो तेव्हा त्याचा एक हात तोडलेला असतो आणि एक पाय. आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता राकेश मनामध्ये म्हणत असतो की माझी इंदोरी जिलेबी हे सगळं आहे ना तुझ्यामुळे झाले, तुझ्यामुळे मला ते पैसे मिळाले नाही, तुझ्यामुळे मला हा मार खावावा लागलाय. आतापर्यंत माझं फक्त तुझ्यावरती प्रेम होतं किंवा मला तुला इथे हासिल करायचं होतं, पण आता तेवढंच नाही आहे. आता मी तुला धडासुद्धा शिकवणार, आता तुला तुझ्या चुकींची शिक्षासुद्धा मिळवून देणार, असं राकेश मनातल्या मनात म्हणत असतो. कारण त्याला ईश्वरीचा आता रागसुद्धा आलेला असतो. इतके प्रयत्न करूनसुद्धा ईश्वरी काही त्याच्या हाती लागलेली नसते. तो राग, तो तिरस्कार त्याच्या मनामध्ये असतोच, पण इथे आता ईश्वरी त्याच्या विरोधात जाऊन त्याला प्रत्येक ठिकाणी आता टोकत असते आणि ही गोष्ट त्याला खटकायला लागलेली असते.
आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता गुंड माणसांना व्याजाचे पैसे आणि मुद्दलचे पैसे न मिळाल्यामुळे, राकेशने ते पैसे परत न केल्यामुळे त्याला आता मारलेलं असतं, जेणेकरून त्याला इथे अक्कल यावी, त्याला आठवण राहावी की जर आता यापुढे मी पैसे दिले नाही तर आता एक हात आणि एक पाय तोडला आहे, पण पुढे जाऊन ते लोकं मला ठार मारू शकतात आणि मग माझा जीव गेला तर मी काय करू शकतो? काहीही नाही. तेव्हा इथे राकेशला अद्दल घडविण्यासाठी गुंड माणसांनी मारलेलं असतं. आणि या सगळ्यामध्ये कुठेतरी न कळतपणे का होईना पण ईश्वरीचा हात असतो, ज्याच्यामुळे इथे पैसे त्यांना मिळालेले नसतात आणि राकेशला मार खावावा लागलेला असतो.